निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे काँग्रेस उमेदवार राहुल बोंद्रे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची सभा होणार होती. मात्र विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं कारण देत राहुल गांधी यांची सभा रद्द झाली. मात्र त्यावर चिखली मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार श्वेता महाले यांनी तिखट प्रतिक्रिया देत म्हटलं आहे की उमेदवार पराभूत होण्याच्या भीतीने राहुल गांधी यांनी सभा रद्द केली असल्याचा आरोप श्वेता महाले यांनी केला आहे.
खरं तर राहुलजी गांधी हे काँग्रेसचे नेते आहेत. गांधी घराण्याचे ते त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला, सुलतान आहेत. त्यांच्यासाठी विमानाची फौज फाटा त्या ठिकाणी तयार असतो कायम. आणि आता तर निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. ते काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत. एक विमान खराब झालं तर 10 विमान त्यांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी असतात. तरीसुद्धा ते येऊ शकले नाही. याचं खरं कारण असं आहे की ते येऊन सुद्धा इथली चिखलीची स्थानिक काँग्रेसची सीट विजयी होत नव्हती. इथल्या काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव होत होता आणि भविष्यामध्ये त्यांच्यावरती जी नामुष्की येणार होती ती टाळण्यासाठी आजच त्यांनी शहाणपण दाखवलं आणि तांत्रिक कारण देऊन ही सभा रद्द केली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.